Audio Jungle.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र अकबर पटेल, शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी आपल्या आवडते यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, गेल्या महिन्याच्या आपण 3 तारखेला ह्या खोडवा प्लॉटचा एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला होता. त्याच्यात आपण दाखवलं होतं की खोडवा ऊसाचं नियोजन आपल्या कंपनीच्या माध्यमातून कसं करायला पाहिजे. तर आज ह्या प्लॉटला आपण नियोजन दिलेलं आहे. तर त्याच्या माध्यमातून आपण एक फवारणी ह्या प्लॉटला दिली होती. त्याच्यात आपण केनमॅक्स आणि त्याच्यानंतर SMG 10 हे दोन्ही एकत्र ह्यांना स्प्रे करायला लावलं होतं. ते स्प्रे करायच्या अगोदरची कंडिशन आता तुम्हाला दिसेल या फोटोमध्ये. तर अगोदर खूप पिवळा ऊस पडला होता, त्याच्यानंतर फुटवे पण कमी होते. आता एक फवारणी करून साधारणतः एक 15 ते 20 दिवसाचा कालावधी झालेला आहे आणि त्याच्यातून त्या प्लॉटला काय बदल झाला, तर आज आपण आपल्या डोळ्यासमोर प्लॉट आहे, आपण पाहू शकता का काळुकी पण भरपूर प्रमाणात आलेली आहे आणि फुटवे पण आपण पाहू शकता का भरपूर चांगल्या प्रमाणात फुटवे झालेले आहे. निघणारे जे कोंब आहे ते जाळी धरून कोंब निघलेले आहे आणि समाधानकारक फुटवे या प्लॉटला झालेले आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत तर फक्त याला एक स्प्रेच दिलेला आहे आपण आणि एक 4-5 दिवसापूर्वी आपण याला आपल्या कंपनीच्या माध्यमातून मित्रा झाईम जेल ते पाण्यातून सोडायला दिलेले होते. त्याला एक साधारणतः 5 दिवस झालेले, म्हणजे दोनच प्रक्रिया फक्त आपण या प्लॉटवरती केलेल्या आहे. आणि इथून पुढेही आपण अशाच पद्धतीनं या प्लॉटचे व्हिडिओ वेळोवेळी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना टेक्निकल माहिती आपल्या कंपनीच्या माध्यमातून कसं नियोजन करावं हे भेटत जाईल. तर मित्रांनो, तुम्ही पण असंच जर खोडवा ऊसाचं नियोजन करायसाठी इच्छुक असाल तर आम्हाला एकदा नक्की संपर्क करा. खाली स्क्रीनवरती आमचा नंबर दिलेला आहे. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बरेच पिकाविषयी आम्ही नवीन नवीन माहिती टाकण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्यापर्यंत लवकर पोहोचत जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, परत पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.